लाचखोर तलाठी वैभव तारळेकर याला बडतर्फ करून खातेनिहाय चौकशी करा, रिपब्लिकन पक्ष व शेतकरी संघटनेचे कडेगाव प्रांताधिकारी यांना निवेदन. कडेगाव तालुक्यातील तलाठी संघटनेचा अध्यक्ष वैभव तारळेकर याला काल लाचलुचपत विभागाने लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचखोर तलाठी वैभव तारळेकर यांच्या विरोधात अनेक वर्षापासून लोकांच्या तक्रारी होत्या. त्यामध्ये शेळकबाव ग्रामस्थांनी त्याच्या विरोधात प्रांताधिकारी यांच्याकडे दिनांक बावीस जून दोन हजार बावीस रोजी कामकाजाबाबत तक्रार केली आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे कडेगाव तालुका अध्यक्ष माननीय रुपेश कांबळे यांनी मौजे तडसर येथील गट नंबर एक हजार बारा या गटाची शर्तभंग काढून बेकायदेशीर, नियमबाह्य व अधिकाराचा गैरवापर करून विभागणी केली याची तक्रार कडेगाव तहसीलदार यांच्याकडे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी केली होती. त्याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्याने पुन्हा प्रांताधिकारी कार्यालयासमोर दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी धरणे आंदोलन केले. यामध्येही कोणतीही कारवाई होत नाही असे दिसून आल्यानंतर पुन्हा त्यांच्या विरोधात कारवाईसाठी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली. यातूनही त्याला प्रशासनाचे अभय मिळत गेल्याने लोकांच्या कामाबाबत त्याचा मनमानीपणा वाढत गेला. असा मुजोर लाचखोर तलाठी वैभव तारळेकर याला तात्काळ बडतर्फ करून त्याची व त्याच्या कुटुंबातील नातेवाईकांची खातेनिहाय चौकशी करण्याबाबत आज कडेगाव येथे Republican Party of India Sangli जिल्हा व रघुनाथ दादा प्रणित शेतकरी संघटना यांच्या वतीने स्वतंत्र वेगवेगळे निवेदन देऊन याबाबत प्रांताधिकारी यांच्याकडे आठ दिवसात कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणात संदर्भात कोणतीही कारवाई न झाल्यास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उपविभागीय कार्यालयासमोर चार जुलै दोन हजार चोवीस रोजी लाक्षणिक उपोषण आणि शेतकरी संघटनेच्या वतीने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सदरची निवेदने Republican Party of India Sangli जिल्हाध्यक्ष माननीय महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली व शेतकरी संघटनेचे निवेदन माननीय विजय माळी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे माननीय परशुराम माळी साहेब, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका अध्यक्ष माननीय रुपेश कांबळे, माननीय हनुमंत मंडले, शेतकरी संघटनेचे माननीय दीपक घोरपडे, माननीय अशोक मोहिते, माननीय प्रसाद वडार, माननीय प्रशांत वाघ, माननीय देवदास गायकवाड इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.